लगेच याच्यातली आपण जे कापलेले टोमॅटो होते ना ते टाकून घ्यायचे आहेत. मस्त परतून घेऊ. परतल्याच्या नंतर काय करायचं, लगेच आपण जे कोथिंबीर कापली होती ना ते पण टाकून देऊ याच्यात, म्हणजे तेलातून ते मस्त परतले जाते सांबार आणि गरम गरम तेलातून सर्व बाजू. हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी धुतो शिंटॅक. <laughs> शिंटॅक म्हणजे काऊन का 2 महिने झाले याच्यात पाणी तसंच होतं पियाचं. तर पाहू शकता किती खराब पाणी झालं. या अंदर दाखवतो तुम्हाला. पहा किती खराब पाणी झालं, निरा गडुई गडुई नालीसारखंच पाणी झालं. दिसत असेल तुम्हाला. एवढं 2 महिन्याचं पाणी आतापर्यंत पेलो आम्ही, एवढं खराब. आता बुळातलं राहिलं होतं एवढं, तर आता धुवून घेतो. तर त्याच्यात पण खराब पाणी काढ. आता ते बुळात बस की गडुई पाणी आहे. आणखीन तुम्हाला गडुई पाणी दाखवतो. काय बुळात बसलं हे बा, एवढं खराब पाणी प्या लागते आम्हाला, काही झाडाला दिलं टाकून. तर चला आता शिंटॅक धुवून घेतो. आता पहिल्यांदा हे गडुई पाणी टपरानं काढून घेतो. हे बा किती गडुई पाणी आहे. नंतर मग दुसरं पाणी टाकून धुवून घ्यायला लागेल, कारण की काठाना नाही खराब आहे, मातीच माती लागेल आहे. 2 महिन्याचं पाणी काय उलट खराब असते काय, सगळं गाय बसते ना याच्यात नाही. <laughs> एक तर लेकरही नाहीत ना घरी, लेकरं असले की ते धुवून देत असतात. पण गार पाणी आहे, हिवाळ्याचा टाइम आहे. मी फसली ना, मला जाता नाही येऊ राहिलं. थांबा, मला पाय काढू द्या. उलची दुसरी पाय राहिला आता फक्त टकाळ्याचा. अरे बापा रे, थंडगार पाणी आहे. माय बाई हालू राहिला शिंटाक पायचा. मी पडली की पा फक्त मोडला पाहिजे मा हात पाय. हा किती खराब पाणी आहे याच्यात. आता हे कपड्याने घेतो ना साजरं पुसून. अंदर भेवला घुरायला म्हटला शिंट्याक निरा गलगल हालू राहिला. चला मग आता हे वल फळक केलं मस्त आणि एकदम कोळलं कोळलं पुसून घेतलं. हे पहा, असं सर्व पाणी काढून घेतलं आणि याच्या काटा जे आहेत ना असे पुसून घेतो. याच्यात जर पाणी राहिलं तर मग एवढं चकचक निघत नाही. आणखीन एक वेळ पाणी याच्यातलं सगळं काढून घेतो. हे पहा, आता दिसतात का दिसा खराब असं चकचक सबन. हा गायगुई असते ना, हा काटाईनं लागलेला असते, हा पुसून घ्यायला. म्हटलं मोठे मोठे डोकळे झाले ना, टकटक दिसू राहिले. या डोकळ्याचं पाणी पिलो आपण आतापर्यंत. हे बा माय असं धुतलं, असा वर फळक फिरवलं का नाही डोकळच डोकळे पांढऱ्या फटक शिंटाकले लागू राहिले. हे बा काय करावं आता, खराब पाणी गडून निघालं. काय करा, 2-2 महिने नळाला पियाचं पाणी येत नाही आमच्या. बरं झालं टँकर आहेत म्हणून, टँकरचा 40 रुपये कोटी एक घ्या लागते वापरासाठी, ते पण पियाचं पाणी नाही बरं, सारं खराब डक पाणी आहे. आता हे गोड पाणी आहे तर आम्हाला 2-2 महिने पुरवा लागते पियासाठी, म्हणून हे एवढं खराब पाणी पिया लागते आम्हाला.
चला झाला आता शिंटाक धुणं चकचक. हे पहा, पाणी काढता आता जरासं बरं पाणी निघालं आणि शिंटाक पण अंदरून झाला की नाही चकचक, तो एकदम क्लिअर झाला, क्लिअर. हे पहा पांढरा फटक निघाला. चला बा निघतो आता, मी लय थकली. काय जाय बकेट मग बेवती खड्डा आहे, खड्डा हा कशी उतरू. मस्त आयुषच्या पप्पाले चहा देऊन देतो आणि दक्षुले पण चहा देतो, काऊन की आता करतो मी टमाट्याची चटणी, म्हणजे टमाट्याची भाजी करतो. तर भांडे घासून घेतो आशूच्या पप्पा चहा पेपर्यंत. हे घ्या चहा, तुम्ही घ्या तोपर्यंत चहा, मी भांडे एवढं घासून आणतो.
बर.
दक्षुले चहा काच्यात करू आता. चला मी चालली भांडे घासायला.
दक्षू आता चहा आणि पोळी खाऊ राहिला. आता दक्षूला लागली होती भूक. माल्याबरोबर त्यानं आता म्या चहा घेतला तर दक्षूला बी पाहिजे होता चहा. त्याच्यानं आता तो चहा पोळी खाऊ राहिला. खाय भाऊ आरामानं.
सकाळची कढई होती घासायचीच राहिली होती, आता याच्यात मी टमाट्याची चटणी बनवायची आहे म्हणून मी भांडे घासून घेऊ राहिली. तर चला आता पटपट घासून घेतो आणि भाजी करतो. चला झाले आता भांडे घासून. तर टमाट्याच्या चटणीसाठी मी 4 टमाटे घेतले, मिरच्या घेतल्या हिरव्या, कोथिंबीर घेतली, कांदा घेतला, लसण घेतला. आता लसणाचे पोत्र काढून मी आता हे जाडे जाडे ठेसून घेतो लसण. कांदा घेतला बारीक बारीक करून असा, हे बा हाताने आता चोळून घेतो, म्हणजे मोकळा मोकळा कांदा होऊन जाते. काढून घेतो एका प्लेटीतनी. आता हिरव्या मिरच्या पण 5-6 घेतो, जास्त नाही घेत, काऊन का हिरव्या मिरच्या भलकशा तिखट आहे म्हणून 4-5च घेतो. आता एका प्लेटीतनी काढून घेतो. 2 दिवसाची आहे, तर आता याच्यातली चांगली चांगली निवडून घेतो आणि चकचक पाण्यानं धुवून घेतो. असे धुतल्याच्या नंतर मस्त कापून घेतो याला बारीक बारीक. हे पहा असा आळवं कापल्याच्या नंतर असे काप करून घ्यायचे आणि त्याला असे कापून घ्यायचे. झाले तुकडे तुकडे झाले. चटणीसाठी टोमॅटो कापून तयार. टोमॅटो मस्त कापून झाले. आता देऊ फोडणी. झाली मस्त गरम, त्यातनी 2 माप तेल टाकून घेतो. तेलाला गरम होऊ देतो थोडा. तेल मस्त तपलं, मोहरी टाकून घेतो, मस्त तळतळली मोहरी. लगेच जिरं टाकून घेतो, अर्धा चम्मच जिरं पण मस्त तळतळलं. त्यातनी आता कढीपत्ता टाकून घेतो. कढीपत्ता पण मस्त झाला. आता त्यातनं टाकतो कापलेला कांदा. कांदा मस्त परतून घेतो. इकडे गेला इकडे. आता कांदा पण मस्त परतला. आयुषचे पप्पा गेले लेकराला आणण्यासाठी शाळेतून. कांदा पण किती मस्त परतला गेला. लगेच यातनी हिरव्या मिरच्या टाकून घेतो. हिरव्या मिरच्या परतल्याच्या नंतर कांदा पण मस्त लालसर कलर झाला.
असाच तांबूस कलर होऊ द्यायचा आहे. आणि इतका मस्त कांद्याचा वास येऊ राहिला, एकच नंबर. आता जो वाटलेला कुटलेला हा लसूण होता ना तो पण टाकून घेतो, तो पण मस्त परतून घेतो. कांदा मस्त परतला गेला, लसूण पण मस्त झाला. आता याच्यात टाकू आपण जो मसाला असते ना आपण घरी वापरतो तो मसाला टाकून द्यायचा 1 चम्मच. त्यातनी टाकायचं चवीपुरतं मीठ, हळद, हळद टाकायची अर्धा चम्मच, मिरची पावडर चवीपुरतं, म्हणजे आपण हिरव्या मिरच्या टाकल्या तर जास्त टाकायचं काही काम नाही आहे. आता परतून घेऊ. परतल्याच्या नंतर लगेच याच्यातनी आपण जे कापलेले टोमॅटो होते ना ते टाकून घ्यायचे आहेत. मस्त परतून घेऊ. परतल्याच्या नंतर काय करायचं, लगेच आपण जे कोथिंबीर कापली होती ना ते पण टाकून देऊ याच्यातनी, म्हणजे तेलातनी ते मस्त परतले जाते सांबार आणि गरम गरम तेलातनी सर्व बाजूला लागून पण जाते, चव पण मस्त लागते आणि खमंग वास येते मस्त कोथिंबीरचा. आता परतल्याच्या नंतर आता याच्यावर थोडा वेळ झाकण ठेवून देऊ. झाकण ठेवून दिलं मी. आता फक्त थोडा वेळ शिजू द्यायचा, जास्त नाही. पाहाय आता हे डुकरही आले, एक कुकडे गेलं काय जण. होय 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 होय, दोन दोन डुकरं आले. काही काही कामाची गोष्ट आहे डुकरायची, त्याच्यात खालून येतात. होय, टमाट्याची चटणी जैते माहिती इकडे, डुकर हे धळाची नाही. काय बाय आमची म्याऊ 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 म्याऊ. ये ये, मारत नाही तुला, ये. तर चला आपली टमाट्याची चटणी तिकडे जळून जाईल ना. तर पाहू आता झाकण काढलं, टमाट्याच्या चटणीले पाणी सुटते, तुम्हाला दिसत असेल. आता आपल्याला हे पाणी आटू द्यायचं आहे आणि याच्यात काय करायचं आहे, आता थोडस साखर टाकायची आहे. ह्या थोडीशी साखर टाकायची आहे, म्हणजे कसं आपण हिरव्या मिरच्या पण टाकल्या, मिरची पावडर टाकली, टमाटे आंबट असतात तर साखर त्याला बॅलन्स करते, त्यासाठी थोडीशी साखर टाकली, जास्त नाही टाकली. आता मस्त परतून घेऊ. साखरले पण पाणी सुटते, टमाट्याले पण पाणी सुटलं. आता याचं पाणी आटू देऊ.
काढलं तर काय घेतलं?
चला आमचा आशू पण आला, आरू पण आला. ये रे बाबू, आयुष आरुष कपडे बदलेल बा. चला ह्याच्यात आता चटणी पण तयार झाली. त्या पद्धतीने झाली आपली टमाट्याची चटणी तयार. पाहू शकता तुम्ही किती मस्त झाली. एकच नंबर टमाट्याची चटणी झाली. चला आता झाकण पण ठेवून घेतो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, सपोर्ट करा आणि सबस्क्राईब पण करा.